मैदानातील 7 नंबरचा मान पटकवला. सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 3 वर धावली गाडी चंद्रसेन प्रसन्न कुंडल या गाडीचा 7 नंबर आलेला आहे. सुंदर अशी गाडी पाली कुंडलकरांचा दबंग आणि पोनमरेकरांचा काजू ते आजच्या या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले. आज सुंदर असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील 6 नंबरचा मान पटकवला. सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी मच्छिंद्रनाथ प्रसन्न क्रांतिसिंह नाना पाटील येडे मच्छिंद्र शेरे अर्जुन निकम चिचरी मंगरूळ. पहिल्या सेमीमध्ये दोन गाड्यांना सामना निकाल दिला होता. दोन्ही बैलगाडी मालकांचा संगनमत झाला आणि दोघां मिळून एक एक बैल फायनलला पळा. त्यामध्ये सुंदर अशा दोन गाड्या पाहिल्या. अर्जुन निकम चिचरी मंगरूळकरांचा घरचा असाच नकळे आणि रुद्रा आणि दुसरी गाडी अधिकराव निकम शेरे ओमकार निकम शेरेकरांचा महिब्या आणि त्यांच्यासोबत निवास पाटील येडे मच्छिंद्रकरांचा बबिया. बबिया, महिब्या, रुद्रा आणि नखरा आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. दुधांडीकरांच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 2 वर धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न उपाळे वांगी सुरुल गणावाद ग्रुप तडसर या गाडीचा पाचवा नंबर आलेला आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. गाणावाद ग्रुप तडसर अंकुशराव शिंदे पलवान रामदास पवार पारगाव यांचा राजा आणि त्यांच्यासोबत प्रवीण माने उपोळे वांगीकरांचा गब्बर. गब्बर आणि राजा आजच्या या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले. दुधांडीकरांचं सुंदर असं मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानातील 4 नंबरचा मान पटकवला. चौथ्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 7 वर धावली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न मान्य संभाजी पलवान पुंदी देवासुदय पाटील निर्ले या गाडीचा चौथा नंबर आलेला आहे. सुंदर अशी गाडी पाली संभाजी पलवान पुंदी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. कुमार जाधव ओंजर्डे, विजय पाटील ओंजर्डेकरांचा सोन्या आणि त्यांच्यासोबत देवासुदय पाटील निर्लेकरांचा कन्हैया. कन्हैया आणि सोन्या आजच्या या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकर ठरले. आज संपन्न झालेलं दुधंडीकरांचं मैदान आणि आजच्या या मैदानातील 3 नंबरचा मान पटकवला. तिसऱ्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 6 वर धावली गाडी जे हनुमान बसन कुणाल भाऊ नांगरे वांगी 78 78 या गाडीचा तिसरा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाली जे हनुमान प्रसन्न कुणाल भाऊ नांगरे वांगी उपसरपंच रामभाऊ शिंदे वांगीकरांचा पक्ष 78 78 आणि त्यांच्यासोबत पाला तडसरकरांचा चंदर. चंदर आणि पक्षा आजच्या या मैदानातील 3 नंबरचे मानकर ठरले. आज संपन्न झालेलं दुधंडीकरांचं मैदान आणि आजच्या या मैदानातील 2 नंबरचा मान पटकवला. दुसऱ्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 4 वर धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न इंजिनियर भक्ती विशाल सावंत न्यू चॅलेंज गणेश उत्सव मंडळ दुधंडी. सुंदर अशी गाडी पळाली. इंजिनियर भक्ती विशाल जाधव न्यू चॅलेंज गणेश मित्र मंडळ दुधंडी यांचा सुंदर आणि ज्यांच्यासोबत सागर कणसे वांगीकरांचा बादशाह, बादशाह आणि सुंदर आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले. आणि आज संपन्न झालेलं सुंदर असं दुदंडीकरांचं मैदान आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी, एक नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 1 वर धावली गाडी संत बाळूबाबा प्रसन्न स्वरांजली दादा विटा कुर्ली आदत किंग सर्जा यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाली संभाबा काले, कालेकरांचा हेडमास्टर सुंदर आणि त्यांच्यासोबत दुदंडीकरांचा आदत किंग बादल, बादल आणि सुंदर आजच्या या मैदानातील एक नंबरचे मानकरी.
सर.